असं कुठ असत चालतो अरे पक्षाच्या प्रमुख नेत्याने अडचणीत आलेल्या कार्यकर्त्यांच्या खंबीरपणे तेव्हा पक्ष मोठा होतो आणि हा एकनाथ शिंदे आज प्रत्येक शिवसैनिकाचं खच्चीकरण होऊ नये शिवसेना वाचावी बाण वाचावा म्हणून आम्ही निर्णय घेतला अधिवेशनात आले होते ते म्हणाले लढाई असते आणि मुद्द्याची लढाई असते मी सांगतो तुम्ही लढाईवर उतरला तरी सुद्धा आम्ही लढाई मुद्द्याने लढणार आणि तुमच्या आरोपाला उत्तर कामाने देणार आपल्या सरकार बद्दलचा विश्वास पाहायला पाहिजे प्रेम पाहायला पाहिजे त्यांचा विश्वास हीच आपली कमाई आहे तस वागावं वा लागत आपण काय केलं आज बाळासाहेबांचे विचार सोडले भूमिका सोडली सगळं सोडलं खुर्चीसाठी साठी सत्तेसाठी हजारो शेकडो इथं निलमताई बसल्या इथं मनीषाताई बसल्यात विधान परिषदेतले आमदार आपण का आले कारण सरकार काम करते है। या महिला भगिनींसाठी सरकारने निर्णय घेतले पन्नास टक्के एसटी मध्ये सवलत एक लाडकी लखपती ही योजना आज महिला भगिनी आपल्या अतिदेवाला सांगतात तुम्ही थांबा मी अर्ध्या तिकिटात बाजार हाट करून येते सभा नाही थांबल्या का सभा नाही थांबल्या सभा उपर्यंत थांबल्या नाही का आता महिला बचत गटाला सक्षम आपण करतोय त्यांना असलेलं मानधन फंड आपण वाढवतोय दुप्पट करतोय आणि म्हणून महिला सक्षमीकरण धोरण आपण आणतोय महिला मगाशी निलंबताईने सांगितलं या महिला धोरणावर त्या काम करताय आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्यांसाठी काम करत आहे तसं मोदी साहेबांनी सहा हजार रुपये वर्षाला देण्याचं जाहीर केलं तसे सहा हजार शेतकऱ्याला आपणही देतोय वर्षाला बारा हजार रुपये आपण शेतकऱ्या